नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी तलवारीने केवळ युद्ध जिंकलं नाही, तर मनही जिंकलं. ज्यांच्या नेतृत्वाच्या छायेखाली जन्माला आलं स्वराज्य. शिवाजी महाराज म्हणजे एक प्रेरक नेता. ते कधीही मी राजा आहे म्हणून फक्त आदेश देत बसले नाहीत. ते स्वतः रणभूमीवर उतरले, तलवार उचलली, ध्येयासाठी रक्त सांडलं. नेता तोच जो आधी पाऊल टाकतो, मग इतरांना बोलवतो. त्यांच्या नेतृत्वात सैनिकांना वाटायचं, आम्ही महाराजांसाठी नव्हे तर आमच्या मातीसाठी लढत आहोत. नेतृत्व म्हणजे संकटातही शांत राहणं. पुरंदरचा वेढा, हजारो मुघलांचं सैन्य, आपली सेना थकलेली, सगळीकडे निराशा. पण महाराज शांत होते. लोक घाबरत होते, पण महाराज विचार करत होते. त्यांनी निर्णय घेतला, संधी शोधा, शरण नको. शिवाजी महाराजांनी स्वराज्य फक्त तलवारीने जिंकलं नाही, तर विचाराने उभारलं. ते म्हणायचे, राजा हा प्रजेचा सेवक असतो. ते किल्ले जिंकत होते, पण डोळ्यात स्वप्न होतं, एक सुरक्षित, न्याय, स्वतंत्र हिंदवी स्वराज्य. ते एकट्याचे नव्हते, ते जनतेचे होतं. त्यांच्या दरबारात होता बहुजन समाज, ब्राह्मण, मुस्लिम, धनगर, कुणबी, सर्व जाती, सर्व धर्म, सर्व एकत्र होते एका झेंड्याखाली. शिवाजी महाराजांचं नेतृत्व हे समाजसेवक नेतृत्व होतं. ते माणूस पाहायचे, जात, धर्म, वर्ण नाही. अनेक राजा लुटायचे, छल करायचे, महिलांवर अत्याचार करायचे. पण महाराज जिथं त्यांच्या मावळ्यांनी चुकीचं वागायचं, तिथं त्यांनी शिक्षा केली. ते म्हणायचे, शिवरायांचं राज्य म्हणजे सन्मानाचं राज्य. जेवढं सैन्य नव्हतं, तेवढं सोनं नव्हतं, पण धैर्य, शौर्य आणि आत्मविश्वास तेवढाच पुरेसा होता. ते म्हणायचे, हरलो तरी चालेल, पण लढलो पाहिजे. आजच्या काळात जिथे लोक अपयशाने खचायचे, तिथे महाराज शिकवतात, प्रत्येक पराभव हा विजयाची तयारी असतो. शिवाजी महाराज राजा होते, पण त्यांना स्वतःसाठी काही नको होतं. ना सत्ता, ना श्रीमंती. त्यांना हवी होती मुक्त प्रजा, सुरक्षित मातृभूमी. ते म्हणायचे, माझ्या जनतेचं संकट माझं आहे. हेच असतं खऱ्या नेतृत्वाचं लक्षण, स्वतःवर संकट घेऊन इतरांना वाचवणं. आज प्रत्येकाला नेता व्हायचं आहे, पण महाराज सांगत गेले, नेतृत्व मिळत नाही, ते मिळवावं लागतं. परिश्रमांनी, त्यागाने, निष्ठेने. आजच्या तरुणांनी, आजच्या पुढाऱ्यांनी, आजच्या उद्योजकांनी, शिक्षकांनी शिवरायांचे नेतृत्व शिकावं. कारण शिवाजी महाराज म्हणजे एक विचार आहे, एक ऊर्जा आहे आणि नेतृत्व सर्वोच्च उदाहरण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्समध्ये जय जय शिवराय लिहायला विसरू नका.